प्रसिद्ध श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार मित्रांनो आज आपण पाहणार आहोत आबाडा न्यूज स्पेशल बुलेटिन अनेक वर्षांनंतर वर्षी हिंदू बांधवांचा होलिका महोत्सव व मुस्लिम बांधवांचा रमजान महिन्यातील शुक्रवारचा नमाज एकाच दिवशी साजरा करण्याची शुभ मंगल योगायोगाने आली आहे आपापले धार्मिक महोत्सव हिंदू मुस्लिम बांधवांनी मोठ्या सौहार्दपूर्ण वातावरणात थाटात साजरा करावा व मजहब नाही शिकाता आपस में बैर करना याची प्रचिती आणून एकात्मतेचे दर्शन घडवावे असे आवाहन परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेसी यांनी केले आहे सध्या या शांतता कमिटी बैठकीत रमजानचा पवित्र महिना आणि आगामी धुडीवंदन या संदर्भात चर्चा झाली धुडीवंदन हे शुक्रवार येत आहे आणि त्या दिवशी मोठा शुक्रवारचा नमाज असतो तर ते गॅदरिंग असतं तर यावेळेस दोघांनी सामंजस्याने आपला सण साजरा करावा आणि कुठेही कोणालाही त्याचा उपद्रव होऊ नये आणि एकमेकाचा सण साजरा करावा याबद्दल संगोपांग चर्चा झाली आणि जर कोणी काही म्हणजे पिऊन वगैरे दारू पिऊन वगैरे कोणी डिंगाणा करेल त्याच्यासाठी आम्ही ड्रंकन ड्राईव्हची ही हिरवीली राबवली जाणार आहे त्यामुळे कोणीही कारवाईला सामोरं जाऊ नये आणि दुसऱ्या दुखावला जाईल अशा पद्धतीने बरजबरी रंग कोणावरही टाकू नये धर्माचा विषय नाही इतर कुठल्याही व्यक्तीवरही टाकू नये ही या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि आपलं होळी धुलीवंदन आणि रमजानचा महिना हा अशाच आनंदाने एक आपल्या इथं साजरे होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे आणि ती खात्री या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या शांतता समितीच्या सदस्यांनी दिली आहे याबद्दल सर्व सणांबद्दल सर्व नागरिकांना शुभेच्छा आणि आमचा बंदोबस्त हा त्यावेळेस अतिशय तगडा बंदोबस्त असणार आहे पेट्रोलिंग देखील असणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम असणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी त्याच पद्धतीने सोशल मीडियावर देखील लक्ष असणार आहे धन्यवाद जय हिंद आपण देखील कारवाई होईल आणि फुगे फेकणाऱ्यांवरही कारण फुगा फेकणं ही डोळ्यासाठी अतिशय घातक गोष्ट आहे डोळ्याला त्यातून गंभीर जखमा होऊ शकतात चेहऱ्याला गंभीर जखमा होऊ शकतात त्यामुळे कुणीही फुग्याचा वापर करू नये रंग खेळावे शक्यतो नैसर्गिक रंग वापरावेत आणि फुगा वापरूच नाही जो फुगा वापरेल त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल या ठिकाणी मी सांगतो धन्यवाद थँक्यू मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा